नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भिवंडीतील जागेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात संघर्ष सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश बाळ्यामामा पाटील या जागेसाठी इच्छुक आहेत. मात्र महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यापुढे त्यांच्या ताकदीचा उमेदवार असायला हवा. यासाठी काँग्रेस पक्षाच्या कोकण पट्ट्यातील सर्व जिल्हाध्यक्षांसह कार्यकर्त्यांनी स्वतः या जागेवर काँग्रेसचाच उमेदवार देण्यासाठी लक्ष घालावे अशी विनंती पत्रकार परिषद घेत असताना प्रसारमाध्यमाद्वारे केली आहे. पत्रकार परिषदेनंतर दयानंद चोरघे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते जमले. खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असून मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाने विजय प्राप्त केला आहे. त्यामुळे ही जागा आम्हालाच मिळाली पाहिजे अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी केली आहे. The bureau report, Discovery TV news.
हैं, बाकी दूसरी कोई निशानी को हम लोग जानते नहीं। ये बहुत साफ साफ मैं कहना चाहता हूँ। और पंजा निशानी हम देख के हमारे लोग आज भी राहुल गांधी के भिवंडी यात्रा के बाद ये टेम्पो जो है बहुत ऊंचा चला गया और दूसरा कोई चीज़ लोग सुनने के लिए तैयार नहीं है। हम यही पार्टी के पास ये डिमांड रखते हैं, पहले भी रखे थे, उस दिन प्रेस कॉन्फ्रेंस में रखे। हमने जनवरी के महीने में एक ठराव लेकर पार्टी अध्यक्ष के पास भेज दिया था और उसकी कॉपी जो है हम हमारे सेक्टर के ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के अध्यक्ष अपने क्या नाम है खड़गे जी को भी हमने वो ठराव की कॉपी भेज दी है। और हम फिर एक बार विनती करते हैं कि मीडिया में सब बातें चल रही हैं, बार बार रोज़ खबर आती है इसको सीट गई, उसको गई, इसको गई, तो ये सब का कहीं ना कहीं विराम होना चाहिए। और हमारी बहुत मजबूत उसके साथ हमारा डिमांड ये है कि ये सीट जो है पंजे निशानी पर कांग्रेस के पास रहना चाहिए, यही हमारा डिमांड है।
का आमची पारंपरिक जागा जर तुम्ही घेत असाल तर त्याचं कारण काय हे श्रेष्ठींनी आम्हाला सांगितलं पाहिजे, श्रेष्ठींनी आम्हाला बोलवलं पाहिजे आणि ही जागा आम्ही कदापि सोडणार नाही. आणि अशी जर वेळ आली तर काय निर्णय घ्यायचा तो आम्ही सगळे जमलेले आहोत.
मीडियाला तुम्ही सांगणार का नाही आता?
मीडियाला आम्हाला पक्षश्रेष्ठींनी काय निर्णय देतायत, आम्हाला सीट सोडतायत का नाही, उद्या सीट सुटल्यानंतर आम्ही तुमच्या समोर येऊ.
पहिले पक्षश्रेष्ठींशी बोलणार ना.
आमची
पण शेवटी जर मी माझ्या कार्यकर्त्यांच्या मुलं जर मी जर या आज जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि माझे जर कार्यकर्ते जर माझ्यासोबत नसले तर मी अध्यक्ष राहून माझा काय फायदा होईल? तर शेवटी जो निर्णय मला जो पुढचा घ्यायचा असेल, जो कार्यकर्ते जो सांगतील तो निर्णय मी घेणार. कार्यकर्त्यांनी सांगितलं की साहेब आपल्याला महाविकास आघाडीसोबत जो निर्णय घेत असेल त्याच्यासोबत आपल्याला काम करायचं आहे, किंवा कार्यकर्त्यांनी जर सांगितलं की साहेब आपल्याला आम्ही जो काही निर्णय घेऊ तो तुम्हाला मान्य करायला लागेल. शेवटी कार्यकर्त्यांना मला विचारावं लागेल. आणि अजूनही माझी एक विनंती आहे सर्व माझ्या वरिष्ठ पातळीच्या सर्व नेत्यांना की ही भिवंडी लोकसभा ही पारंपरिक लोकसभा आहे. भिवंडीमध्ये 6 मार्च 2014मध्ये मी स्वतः राहुल गांधीजीची सभा घेतली होती. जवळजवळ त्या सभेला 1.5 लाखापेक्षा अधिक कार्यकर्ते त्या सभेला जमलेले होते आणि एवढी चांगली सभा झाल्यानंतरही सुद्धा त्याच सभेमध्ये आदरणीय राहुलजी गांधी यांच्यावर RSSनी केस केली आणि ते केस करत असताना जवळपास 3 ते 4 वेळा राहुल गांधी भिवंडीच्या कोर्टामध्ये आलेले आहेत. म्हणजे ती काही केस संपलेली नाही. आणि जर त्याचा जर बदला जर घ्यायचा असेल तर ह्या भिवंडी लोकसभेवर काँग्रेसलाच उमेदवारी मिळाली पाहिजे आणि काँग्रेसचाच तिथे खासदार होईल आणि तो काँग्रेसचा खासदार गिफ्ट म्हणून आम्ही राहुल गांधीला ते त्यांच्या हातात की बाबा हे आम्ही या भिवंडी लोकसभेवर तुमच्यावर जशी का तुमच्यावर जे RSSनी केस केली त्याचा बदला म्हणून ही भिवंडी लोकसभेवर आम्ही काँग्रेसची सीट निवडून आणली, एवढा विश्वास मी या क्षणी देऊ शकतो.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता. 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.